याआधी ज्या माझ्याकडून चुका झाल्या त्या ह्यापुढे कधीच होणार नाही, कारण का तर ते तुम्हाला पुढे पाहायला मिळेलच. तर मंडळी, आज मला तुमच्याबरोबर खूप महत्त्वाच्या त्या दोन विषयांवरती बोलायचं आहे. आणि हो, मला माहिती आहे नेहमीप्रमाणे तुम्ही मला नक्की सजेस्ट करा. नमस्कार मंडळी, आज नवीन घरातला तिसरा दिवस आणि आज मी कुठलाही एक्स्ट्राचं काम न करता सकाळी देवपूजा करून चालली आहे वैष्णवीच्यासाठी ॲडमिशन घ्यायला. तर मंडळी, आज मी लगेच ॲडमिशन घेईल का नाही हे मला माहिती नाही आहे, हे मला शाळेत गेल्यानंतरच कळेल. तर चला, पहिला मी केसांचं करून घेतलं. तसं मी वेणीच घालते कारण की आता मोठे केस सावरलं जात नाही. आणि काल मी अखंड ज्योत प्रज्वलित केली होती, त्याची वात वरती केली, घरातले ते प्रत्येक फॅन आणि लाईट्स बंद केले आणि आता लॉक लावून चाललो आहे. तर बरेच बरेच लोकांना अंदाज आलेला आहे की मी कुठल्या एरियात राहते, पण एक्झॅक्टली लोकेशन कुणालाही मी सांगितलेलं नाही आहे. इन्स्टा, फेसबुक, यूट्यूब मी कुठेही शेअर केलेलं नाही आहे. जितकी उत्सुकता तुम्हाला आहे ना तितकीच मलासुद्धा आहे तुम्हा सर्वांना भेटण्याची. तर आपण नाशिकमध्ये एक छानसा मीटअप ऑर्गनाईज करू लवकरच. तर एका शाळेत गेले होते, तर तिथे मी गोष्टी टेंटेटिव्ह ठेवली आहे आणि आता अजून दोन शाळा बघायची आहे.
दोन घेते हे दोन एकत्र करून लावूया.
माती घे ना मग, माती घे ना.
आ?
तर आज सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरामध्ये मी तुळशीचं रोपटं घेतलं, पंचवीस रुपयाला एक होतं, त्यांनी दोन दिलं आणि एक छान प्लास्टिकचं वृंदावन घेतलं. त्यानंतर तिथल्या जे ओनर आहेत त्यांनी मला पूर्ण नर्सरी फिरवली.
कम्प्लीट इंडोर आणि सेमी इंडोर प्लांट्स आहेत.
हम्म. ओके.
याच्यामध्ये आपल्याकडे हे सगळे ऑक्सिजन प्लांट्स आहेत बेसिकली.
अच्छा.
मॅक्झिमम जे नासाने आपल्याला रेकमेंड केले टेन ट्वेल्व प्लांट्स, त्याच्यामध्ये इथे आपल्याकडे ऑलमोस्ट टेन टू इलेवन आहेत.
हम्म.
हे पण ऑक्सिजन प्लांट.
नर्सरी इतकी भव्य दिव्य होती, त्याचबरोबर इथे इंडोर प्लांट्स इतक्या प्रकारचे मला पाहायला मिळाले ना, खूप छान वाटलं इथे येऊन.
Succulents basically central Asian Asian आणि साऊथ अमेरिकन प्लांट्स आहेत आणि हे कमी वॉटरवर सर्व्हाइव्ह करतात.
अच्छा. एक्झॅक्टली. मी हे घेतलं होतं आणि माझं ते कुज असं म्हणजे लिटरली पाणीच झालं त्याचं.
हो, अच्छा, हो. यांचं बेसिकली तुम्हाला बेबी फिडिंग करावं लागतं वॉटरला.
हा, माझं तेच चुकलेलं नेमकं.
आता हे सक्युलंट बघताय तुम्ही, हे मागच्या दोन वर्षापासून नाशिक एन एन एम सीला याचं प्राईज मिळतं, फर्स्ट प्राईज.
हा. अच्छा.
हो, हे आपण कुबेरचं झाड आहे.
इतकं कौतुकाने घेतलेलं आणि मग ते असं झालं, मग मला ते घ्यायची इच्छाच राहिली नाही.
हो, नाही, याचं बेसिक मी जसं सांगितलं तुम्हाला केअरिंग बेसिक.
केअरिंगच.
यापूर्वी जेव्हा मी पुण्यात होते ना, तर मी माझं हॉल पूर्णपणे इंडोर प्लांट्सनी सजवलं होतं. पण त्यामध्ये माझं चूक काय झाली म्हणजे मी अति प्रमाणामध्ये त्याला पाणी दिलं आणि ते पूर्ण पाण्यासारखं चिगी चिगी झालं होतं आणि ते शेवटी कुजलं. तर हे आहे बघा लक्ष्मी कमळ, इतकं सुंदर आहे ना. तर इंडोर प्लांट्सला कसं असतं की आपण जास्त पाणी दिलं ना की मग ते कुजतात. तर असं त्यांनी मला सांगितलं की पाणी फक्त दोन ते तीन वेळा द्या आठवड्यातनं, ते पण बेबी फिडिंगसारखं. तर असो, ही चूक जी मी केली होती ही मी आता पुन्हा करणार नाही आहे. आणि काल ना मला एक कमेंट आली होती तर की ताई प्लीज शोभाला सांभाळ, बाल्कनीची जी गॅलरी आहे ती छोटी दिसती आहे. तर ॲक्च्युली बाल्कनी आहे ना ती माझ्या लेंथची आहे, त्यामुळे तुम्ही पाहू शकताय शिवचरणची हाईट आणि बाल्कनीची हाईट, त्यामुळे काळजीचं कारण नसावं. तुम्ही इतकं छान काळजी घेता माझ्या बाळाची माझी, त्यामुळे मला खूप बरं वाटलं. तरीसुद्धा मी भार फार काळजी घेते, मी त्याला एकट्याला सोडत नाही. तर आता सकाळचे वाजले आहेत साडेदहा. मी शाळेत सकाळीच गेले होते साडेआठच्या दरम्यान, प्रिन्सिपल होते त्यावेळी, आणि इन हे घेऊन आले, फक्त तुळशीचं रोपटं घेऊन आले आणि फोडणीचा भात केला. तर आपल्यासाठी मॉर्निंग ब्रेकफास्ट म्हटलं की असं असतं नाही, पोहे, उपमा, फोडणीचा भात, आप्पे वगैरे. तर काल बाहेर पाणीपुरी खाल्ली होती ना, तर भात थोडा जास्त शिल्लक राहिलेला, त्यामुळे फोडणीचा भात केला आणि थोडंसं बेडरूम वगैरे आवरून घेण्याचा प्रयत्न करत होते. नवीन घरात सगळ्याच गोष्टी मॅनेज करायची तर थोडा वेळ मला लागणारच आहे अजून.
Seven.
Seven, eight, nine, ten.
जर या एरियामध्ये मी तुम्हाला कधी दिसले तर मला नक्की येऊन भेटा. मी मला आवडेन तुम्हा सर्वांना भेटायला. आणि नाहीतरी आपण मीटअप ऑर्गनाईज करू, थोडंसं होऊ दे पन्नास एक हजार सबस्क्रायबर माझे. तर मंडळी आत्ता मी घरातलं आवरून घेते आहे आणि तुम्ही पाहिलं असेल की शिवचरणला मी वन टू थ्री शिकवत होते, तसा तो ट्वेंटीपर्यंत म्हणतो आणि A B C D full A to Z, A for apple, B for ball, L for lion हे सगळं त्याला येतं. आणि कलर्सचे name, sit down, ups and down, body parts हे सगळं, म्हणजे nursery K G one K G टूपर्यंत जो काही सिलेबस आहे तो मी त्याचा पूर्णपणे कवर केलेला आहे. त्याचं प्रनाऊन्सेशन हे मला कळतं आणि त्याच्या बाबाला पण कळतं, त्याच्या ताईला पण कळतं, पण प्रत्येकाला कळत नाही. अजून तो तीनचा पण पूर्ण व्हायचा आहे. तर हे आहे बघा, घरात मी काम करत असताना फक्त कामच नाही तर मुलांबरोबर गप्पा वगैरे मारता मारता काम करत असते. त्यामुळे काय होतं, मुलं नवीन गोष्ट शिकतात आणि माझंही मनोरंजन होतं आणि मलाही समाधान वाटतं. तर सगळं घर झाडून पुसून सगळं झालेलं आहे, फक्त थोडंफार जेवणाची भांडी आहेत ते घासून घेते. तोपर्यंत वॉशिंग मशीन रिपेअर करण्यासाठी जी रिक्वेस्ट केली होती तर चुकून ॲक्वा फिल्टरवालेच आले. तर त्यांनी मला सांगितलं की उद्या वॉशिंग मशीनसाठी आपण माणूस पाठवूया, तर बरं होऊन जाईल माझं मशीन जर झालं.
तर माझं भांडे म्हणजे सॉरी धुणं धुवायचं काम वाचून जाईल आणि भांडे आणि घर झाडू पोछा मारायला मी बाई नाही लावणार, नाहीतर मग माझं वर्कआउटच कसं होणार नाही का. मला बरेच लोकं विचारतात की ताई तू इतकी फिट कशी आहे, तुझं पोट वगैरे नाही आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीचं जे आहे रुटीन ते मी फॉलो वेगळं करते. तर हे मी यापूर्वी शेअर केलं होतं, पण पुन्हा एक वेळा शेअर करेल. त्यासाठी मग मला कॅमेरा लावावा लागतो आणि ते रोज होत नाही. तर ठीक आहे, आपण लवकरच शेअर करू की सीझर असूनसुद्धा कसं काय गोष्टी सगळ्या मॅनेज होतात. तर मंडळी संध्याकाळी थोडेफार दांड्या खेळल्या मुलांबरोबर आणि त्याच पद्धतीने आजचा ब्लॉग पण इथेच एंड करते.